नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी सेविका संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट काय आहे सविस्तर पाहूया. या चॅनलवर आपण नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. गेल्या 11 दिवसापासून अंगणवाडी सेविकांचे आंदोलन विविध ठिकाणी चालू आहे. अंगणवाडी सेविकांचा मानधन या शब्दासाठीच तीव्र विरोध आहे. मानधन म्हणजे कमी पैशात जास्त कष्टाची ती सरकारने केलेली सोय आहे. खरं तर शासकीय कर्मचाऱ्यांपेक्षाही जास्त काम अंगणवाडी सेविका करतात. जर ह्या नसल्या तर शासनापर्यंत कोणीही माहिती पोहोचू शकत नाही. शासनाचे संपूर्ण काम अंगणवाडी सेविका करतात, म्हणून त्यांना शासकीय कर्मचारी घोषित करा व शासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे वेतन, पेन्शन, ग्रॅज्युटी, महागाई भत्ता लागू करा. आता आर या पार झालं पाहिजे. युनियननी संप मागे घेऊ नये. सरकार फक्त आश्वासन देत आजपर्यंत फक्त 500 रुपयाची वाढ दिली, त्याच्यावर ते देऊ शकत नाही आणि सगळे कामे करायला फक्त अंगणवाडी सेविका दिसते सरकारला, म्हणून सगळ्यांनी एकजूट होऊया आणि आपली हक्क द्यायला सरकारला भाग पाडूया. शिंदेसाहेब सामान्याचे मुख्यमंत्री आहेत तर प्रत्येकाला पैसे वाढवतात, मग अंगणवाडी सेविका त्यांच्या कोणी नाहीत का? त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. आम्ही काय केलं? 50-100 रुपयात 45 वर्षे काम केलं, ह्याचं आम्हाला आमच्या हक्कासाठी रस्त्यावर यायला लागतंय. याचा शाप घेऊ नका. फडणवीस साहेब, शिंदेसाहेब, अजित पवार, आम्ही आमचे म्हणून निवडून देतो. तुम्ही आमची हेटाळणी कराल तर तुमचा हिशोब.